बेले याचा आपण सत्कार करतो आहोत. तो एक गुणवंत विद्यार्थी आहे. त्यांनी नाईन्टी सेवन पर्सेंट मिळवलेले आहे टेन्थला आणि खरंच हे कौतुकास्पद आहे. हल्ली आपल्याला माहिती आहे की या वयाची मुलं कुठेतरी गुंतलेली असतात, कारण त्यांच्याजवळ एक खूप छानसं मीडिएटर आलेलं आहे आणि ते म्हणजे सुंदर गॅझेट आहे. गॅझेट फार सुंदर आहे, पण त्याचा उपयोग करायचा की सदुपयोग करायचा हे त्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं, ज्याच्या हातात ते जातं. या वयाची मुलं जी असतात ती खरंच त्यांची दिशा बदलवण्याच्या तयारीत असतात, पण हा अथर्व त्या बरोबर त्या दिशेने राहिला म्हणजे त्याचं कॉन्सन्ट्रेशन त्याच्या अभ्यासावर होतं. हा याचा परिणाम दिसतोय आपल्याला आणि खरंच ही गोष्ट कौतुकास्पद आहे. अर्थात हे संस्कार, ही दिशा बदलण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते पालक करतात. लहानपणी मुलांना काय करतात, बाळ रडायला लागलं की त्याच्या हातात सोपं, सोयीचं आणि स्वतःच्या सुखा समाधानाचं म्हणून मोबाईल सोपवून टाकतात. लेकराला ते नेहमीच हवा हवा असं वाटतं, कारण त्याच्यात रंगी बेरंगी चित्र दिसतात, कानाला मधुर आवाज ऐकायला येतो आणि इथून लेकरांची दिशा बदलते. पण या बेलेताईंनी असं काही केलेलं नाही. गॅझेट तर नक्की दिलं असेल, त्याचा वापर त्या अथर्वनी नक्की केला असेल, पण काय बघायचं, काय सर्च करायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे आणि ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्याचा सत्कार करणार आहोत. मी या ठिकाणी म्हणेन की सुनील वंजारी सर आणि आणि सेवानिवृत्त प्राचार्य ओमदेवजी ठवकर सर या दोघांना विनंती करते की त्यांनी अथर्वचा मोमेंटो देऊन सत्कार करा. क्लासमध्ये शंभर पैकी शंभर मिळवणं ही प्रॅक्टिसची गरज आहे, कारण मॅथ्समध्ये फक्त फॉर्म्युली असतात, ती करेक्ट पाठ पाहिजेत, बरोबर आहे, पण बाकी मॅथ्स पाठ करून होत नाही. कुठल्याही उदाहरणाचं सोल्युशन, कुठल्याही एक्झाम्पलचं सोल्युशन पाठ करून होत नाही, तर ते आपल्याला स्टेप बाय स्टेप करता यायला पाहिजे. तर या दृष्टीने मॅथ्स खूप मॅथ्स मार्क्स देणारा सब्जेक्ट आहे, पण तेवढाच तो किलर सब्जेक्ट आहे, तेवढाच तो किलर सब्जेक्ट आहे. आणि सगळ्यात जास्त घाबरणारी जी मुलं असतात मॅथ्स आणि इंग्लिशला घाबरतात. इंग्लिशमध्ये टेन्सेस टेन्सेस हा टेन्स टेन्शन देऊन जातो आणि मॅथ्समध्ये जर फॉर्म्युली पाठ नसतील तर खरंच त्यांना सुद्धा टेन्शन येतं आणि मॅथ्स पाठ करता येत नाही. पण फॉर्म्युली जर माहिती असेल तर अगदी स्टेप बाय स्टेप, कारण प्रत्येक स्टेपला मार्क्स असतात. तू पुढे पण जाशील तर तुझ्या लक्षात येईल एका एका स्टेप्सला मार्क्स असतात. मार्क्स ठरलेले असतात की गुणांकन कसं करायचं.
Because I was professor of mathematics, त्याच्यामुळे मी वर्षोन गणती मॅथ्सचे पेपर तपासलेले आहे. म्हणजे आता सगळं ते बघायला सुद्धा नकोसं झालेलं आहे. मॉडरेटर म्हणून काम केलं, व्हॅल्युअर म्हणून काम केलं, सेटर म्हणून काम केलं, मी स्वतः पुस्तकं पण लिहिलीत, म्हणजे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण मॅथ्ससाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि अर्थातच ती मेहनत या ठिकाणी अथर्वाने केली असणार हा याचा पुरावा आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी या ठिकाणी याचा सत्कार केलेला आहे. अथर्व, तुला काही थोडंसं बोलायचं आहे?
Good morning everyone आणि thank you मला हा मोमेंट अवॉर्ड देण्याबद्दल. मला नाईन्टी सेवन पर्सेंट मिळाले आणि ते नाईन्टी सेवन पर्सेंट फक्त माझ्या एकट्याच्या मेहनतीने नाही, तर माझ्या स- सर्व जवळच्या लोकांची मेहनत आहे. माझे स्कूल टीचर्स, ट्युशन टीचर्स, माझे फॅमिली मेंबर्स, त्यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिले आहे. स्कूल टीचर्स आणि ट्युशन टीचर्सने नेहमी मला अ, प्रोत्साहन दिले आणि माझ्यावर खूप मेहनत केली आहे. घरच्या फॅमिली मेंबर्सनी पण नेहमी अ, माझे सर्व अ, जे नेसेसिटीज आहेत ते पुरवून दिलेले आहे आणि त्याच्यामुळे मला हे मिळाले. आणि मी खरं तर मला खूप आनंद वाटतो का मी हे अचीव करू शकलो. हे नाईन्टी सेवन पर्सेंट खूप महत्त्वाचे आहे टेन्थमध्ये आणि मी असंच मेहनत करून ट्वेल्थमध्ये पण अ, चांगले पर्सेंट आणण्याचं ट्राय करेल. Thank you.
Atharva बेटा, बारावीला सुद्धा असेच तू मार्क्स मिळवशील आणि आम्हाला सत्काराची नक्कीच संधी देशील, आम्ही याबद्दल आशावादी आहोत. ताई, तुम्हाला थोडं बस, हा, धन्यवाद.
अ, सर्वप्रथम प्रमुख अतिथी आणि पालकदादांना माझा नमस्कार. अ, जसं मॅडमनी म्हटलं की पॅरेंट्सचा काही फॉर्म्युला वगैरे फॉर्म्युला वगैरे काही नाही. मी फक्त त्याला एवढं म्हटलं होतं, एकदा मला पेपरमध्ये जो फोटो बघायचा आहे. मी त्याला असं नाही म्हटलं की मला फर्स्ट पाहिजे, नाही, कोणतं पण चालेल, मागून समोरून, पण मला मला फक्त एकदा तुझा फोटो आणि शाळेमध्ये बोर्ड असतो ना, तिथे ब- तुझा फोटो पाहिजे, बस तेवढंच म्हटलं आणि त्यांनी प्रयत्न केला. अं, जसं बाकी पॅरेंट्स म्हणतात अं, मुलांना खेळ, अभ्यास कर, अभ्यास कर, खेळू नको. माझं उलटच, मी त्याला कधी खेळताना बघितलंच नाही, खरंच ना. म्हणजे ज्या शाळेमध्ये होता त्यामध्ये तिथे इतका होमवर्क म्हणावं की मला बघू बघू तर कंटाळा यायचा की अरे ठेव, जा खेळ. <laughs> हास्यास्पद आहे पण खरंच आहे. आणि असं म्हणतात की पॅरेंट्स लोकांकडून मुलं शिकतात. मी अशी आई आहे जिने आपल्या मुलाकडून शिकलेलं आहे. त्यामुळे अ, पुन्हा एकदा मी ढाके मॅडमचं खूप खूप आभार मानते की त्यांनी माझ्या मुलाला इथे बोलवलं आणि त्यांचा सत्कार केला. Thank you madam.
खरं तर हा सत्कार वैभव नगर योग नृत्य परिवारातर्फेच होता. निमित्त मी आहे, कारण आमची टीम या ठिकाणी पूर्ण कामाला असते आणि त्यांचंही खरंच कौतुक आहे की या सर्वांची साथ आम्हाला या ठिकाणी असते. त्यांना मी सांगितलं की अथर्व डिसोज बिले इथे या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचा सत्कार करायचा आहे. तुम्ही बघा, सगळेजण इथे थांबलेले आहेत, तर त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी आभार मानते. आणि ताईंनी सांगितलंच आहे की मुलांना हल्ली म्हणावं लागतं, मध्य कोरोनाच्या काळामध्ये काय झालं होतं, मोबाईल घे आणि अभ्यास कर. आता गंमत काय झाली, मोबाईल ठेव आणि अभ्यास कर. त्यांनी पण सांगितलं की अरे तू आता अभ्यासच करशील का, खेळायला जा, कारण तेही सुद्धा आवश्यक असतं. तर त्यांनी ते पालकांनी आणि पाल्यांनी ते मॅनेज केलेलं दिसतंय. या ठिकाणी आपण सर्व थांबलेत, या सर्वांचे आभार मानते. अथर्वचं, अथर्वाच्या आईचं पण मी या ठिकाणी आभार मानते. आणखीन काही बोलायचं सूचन? चला, धन्यवाद.